विश्ववंदनीय विश्वशांतिदूत प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचा आधारस्तंभ भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी श्रद्धासंपन्न सोनवणे परिवार, सोनवणे परिवारांच्या वतीने एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. या संपूर्ण कुशलकर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करतो. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, सोनवणे परिवार, आप्तेष्ट नातेवाईक, नातेबंधू व त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये सातत्याने आपण भिक्खू संघाला भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन करत असता. दरवर्षी या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये आपल्या परिवाराच्या वतीने भिक्खू संघाला भोजनदान देऊन असीम असं पुण्य आपण संपादन करत असतो. भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये कुशल कर्म, पुण्यकर्म करणे अनंत आणि असीम अशी पुण्याची गोष्ट असते आणि जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारची संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा तशा तशा प्रकारचे कुशल कर्म आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण कोणत्याही प्रकारचं कर्म पूर्ण करण्यासाठी विशेष रूपाने भगवंत असे म्हणतात की तीन प्रकारच्या गोष्टी आपल्या चित्तामध्ये उत्पन्न होणं अत्यंत गरजेचं आहे. पहिली गोष्ट, आपल्या मनामध्ये तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण श्रद्धाभाव जर आपल्या चित्तामध्ये जर उत्पन्न जर झाला नसेल तर आपण कुठल्याही प्रकारचं कुशल कर्म पुण्यकर्म करू शकत नाही. आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचं पुण्यकर्म पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वप्रथम आपल्या चित्तामध्ये तीन रत्नांच्या प्रती दृढ श्रद्धा असली पाहिजे. कारण तीन रत्नांच्या प्रती दृढ श्रद्धा जर आपल्या चित्तामध्ये असेल तर आपण तशा प्रकारचं कुशल कर्म पुण्यकर्म आपल्या पूर्णत्वास नेऊ शकतो. दुसरी गोष्ट, आपल्याकडे देण्यासाठी तशा प्रकारची वस्तूसुद्धा असली पाहिजे. मग भोजनदान जर आपण देत असेल तर तशा प्रकारचं भोजन सामग्री आपल्याकडे असली पाहिजे. आपण जर वस्त्रदान करत असेल तर आपल्याकडे तशा प्रकारचं वस्त्रदान असलं पाहिजे. आपण जर औषधी दान करत असेल तर तशा प्रकारे आपल्याकडे औषधी दान असली पाहिजे. म्हणजे जे जे काही आपल्याला दान पुण्य करायचं आहे तर ते सर्व प्रकारचं दान पुण्य आपल्याकडे ऑलरेडी अव्हायलेबल असलं पाहिजे, ते उपलब्ध असलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, आपल्याला आपण ज्यांना ते देत आहोत तर त्यांना देण्यासाठी म्हणजे तशा प्रकारचा व्यक्तीसुद्धा हजर असला पाहिजे. या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तर तेव्हाच कुठल्याही प्रकारचं दानकर्म पूर्ण होत असते. आपल्या मनामध्ये श्रद्धा आहे, घेणारा व्यक्ती आहे, परंतु आपल्याकडे देण्यासाठी कुठल्याही प्रकारची वस्तू नाही आहे तर तेही दानकर्म पूर्ण होऊ शकत नाही. समजून घ्या, आपल्या मनामध्ये श्रद्धा आहे, देण्यासाठी वस्तूसुद्धा आहे, परंतु घेणारा जर व्यक्तीच नसेल तर तिथेही कुठल्याही प्रकारचं दानकर्म पूर्ण होऊ शकत नाही. समजून घ्या, आपल्याकडे देण्यासाठी वस्तू आहे, घेणारा व्यक्तीसुद्धा आहे, पण कधी कधी असं होते की आपल्या मनामध्ये श्रद्धाभाव नसतो आणि मग तेव्हाही तिथे दानकर्म पूर्ण होत नाही. आणि त्यामुळे हे तीनही दानकर्म आपल्या जीवनामध्ये पुण्य प्राप्त करून देण्यासाठी म्हणजे सहाय्यक ठरत असतात. म्हणजे जवळपास भोजनाच्या तारीख म्हणजे जवळपास एक पंधरा दिवसापूर्वी मला वाटते घेतली होती, जवळपास एक महिन्यापासूनच, आणि एक महिना झाला होता, एक महिना झाला होता तारीख घेतली भोजनाची, आणि अचानकचपणे तारीख म्हणजे कॅन्सल झाली होती. <laughs> म्हणजे आम्हाला जायचं होतं <clears throat> Ajanta टूरला आणि आम्ही काल अकोल्याला होतो दिवसभर. काल अकोल्याला अनागारिका शिबिर होतं बघा. दिवसभर जवळपास शंभर माता भगिनी तिथे शिबिरामध्ये हजर होत्या आणि सहा वाजेपर्यंत शिबिर चाललं. पुन्हा असा निर्णय घेतला की <clears throat> tour cancel झाली काही कारणास्तव, आणि मग रात्रीच आम्ही पुन्हा ड्रायव्हिंग केली, गाडीमध्ये बसलो आणि साडे अकरा वाजेपर्यंत म्हणजे जळगावला आलो. तर आजचं मग सकाळचं सत्रसुद्धा झालं आपलं चोखामेळा बुद्धविहारामधला आणि आपल्याकडे सुद्धा हे भोजनाचं. त्या दिवशी म्हटलं आईला मी काही जमणार नाही, माझं कॅन्सल होईल. तर आईचा चेहरा एकदम असा नाराज झाला, आहे की नाही. आई म्हणे भंतीजी एका महिन्यापासून तारीख घेतली म्हणे आणि भाऊ लई नाराज होतील म्हणे. आता म्हटलं नाराज तर होणारच आहे, पण आता इलाज नाही. पण कधी कधी कसं असते बघा की ते पुण्य म्हणजे होऊन होणारी जी गोष्ट असते तर मग ते बाकीच्या गोष्टी तिथे रोखल्या जात असतात.
ते निमित्त असते, काहीतरी कारणं असतात आणि ते सर्व काही कारणं म्हणजे नष्ट झाले आणि आज आपल्याकडे अत्यंत श्रद्धेने आपण भोजनदान दिलं. कारण भगवंत असे म्हणतात की ह्या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. कधी कधी आपल्या मनामध्ये खूप इच्छा असते, परंतु ते कर्म तशा प्रकारचं पूर्ण होऊ शकत नाही. एक वेळचा प्रसंग बघा, अनाथ पिंडकाकडे म्हणजे एक सेवक असतो, पुण्य नावाचा सेवक असतो आणि पूर्वीच्या काळामध्ये भगवंताला भिक्खू संघाला म्हणजे सप्त महोत्सव अशा प्रकारचं भोजनदान दिलं जातं. म्हणजे सात दिवसापर्यंत कंटिन्यू उत्सव लोक करत होते, जे धनवान लोक होते, श्रेष्ठी लोक होते, तर सात दिवसापर्यंत संपूर्ण भिक्खू संघाला आपल्या घरी भोजन ते देत असत. आणि त्या भोजनामध्ये म्हणजे संपूर्ण जे काही आपले अपतेष्ट आहेत, नातेवाईक आहेत, नातूबंधू आहेत, मित्रमंडळी आहे, या सर्वांना ते त्या पद्धतीने निमंत्रण देत असत. आणि त्यामुळे सात दिवसापर्यंत उत्सव असायचा आणि त्या उत्सवामध्ये मग त्यांचे नोकर चाकर सुद्धा असायचे. तर त्यांची विशेषता असायची की जे नोकर चाकर आहेत तर त्या नोकर चाकरांना ते बिलकुल बळजबरी करत नसत. ते असं म्हणायचे की जर समजून घ्या या उत्सवामध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही उत्सवामध्ये सहभागी होऊ शकता आणि जर तुम्हाला उत्सवामध्ये सहभागी व्हायचं नसेल तर तुमचे वैयक्तिक कार्य तुम्ही करू शकता किंवा तुम्ही नोकर म्हणून जे काय आमचं कार्य करता तर ते कार्य सुद्धा तुम्ही करू शकता. कारण त्यामागचा उद्देश असा असायचा की अप्रसन्न चित्ताने कोणीही काम करू नये. कारण जर समजा अप्रसन्न चित्ताने जर एखाद्याने काम केलं असेल तर त्याच्यामध्ये तेवढं काय पुण्याचा लाभ होत नाही आणि त्यांच्या मनामध्ये अशी भावनाही उत्पन्न होऊ नये की आम्ही नोकर आहोत, आम्ही सेवक आहोत आणि आम्हाला तर या उत्सवामध्ये सहभागी होण्याचं म्हणजे इच्छा होती, परंतु आमच्या मालकाने आम्हाला काय म्हणजे सुट्टी दिली नाही किंवा तशा प्रकारे त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिली नाही आणि त्यामुळे त्यांचं अप्रसन्न मन होऊ नये, दुःखी होऊ नये, कष्टी होऊ नये म्हणून पूर्वीच्या काळामध्ये आपल्या घरी असलेले नोकर सुद्धा त्यांना तशा प्रकारची परवानगी दिल्या जात असे. जर तुम्हाला या सह या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं असेल तर सहभागी होऊ शकता किंवा तुम्हाला अन्य तुमचं वैयक्तिक कार्य करायचं असेल तर ते वैयक्तिक कार्य सुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुम्ही इथे आमची सेवा सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने तर अनाथपिंडक सुद्धा हा पूर्ण नावाचा त्यांचा अत्यंत प्रिय असा दास असतो, जवळचा दास असतो. तर त्याला असं म्हणतात की पुन्हा जर तुला समजून घ्या या उत्सवामध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर तू सहभागी होऊ शकतो किंवा तुझं अन्य कार्य सुद्धा तू करू शकतो. तर पुन्हा म्हणतो की स्वामी, मी काही उत्सवामध्ये सहभागी होत नाही, कारण उत्सव करणे हे तुमच्यासारख्या धनवान लोकांचं कर्तव्य आहे. तुमच्याकडे धनसंपदा आहे, धन आहे, मी मात्र अत्यंत गरीब आहे आणि मी गरीब असल्या कारणाने मला या सात दिवसामध्ये जेवढं काही माझं वैयक्तिक काम करता येईल तर ते वैयक्तिक काम मी करू शकतो. माझी थोडीफार शेती आहे तर त्या शेतीला नांगरण्याचं वखरण्याचं मला कार्य करता येईल आणि त्यामुळे मला सात दिवसापर्यंत आपण परवानगी द्यावी, मी सुट्टी घेणार आहे. तर अनाथपिंडक म्हणतो की ठीक आहे, हरकत नाही आणि त्याला ती सुट्टी दिल्या जात असते. असं म्हटलं आहे. तो आपल्या शेतावरती नांगरण्यासाठी जात असतो आणि नांगरण्यासाठी जात असताना त्याची पत्नी त्या पत्नीला सांगतो की आज दोन वेळचं भोजन तू माझ्यासाठी घेऊन ये, पहिल्या प्रहाराचं सुद्धा भोजन आणि दुसऱ्या प्रहाराचं भोजन सुद्धा तू घेऊन ये, अशा प्रकारे सांगते आणि तो कामाला सकाळी सकाळी जात असतो. इकडे बघा, कधी कधी प्रसंग असे असतात, सारीपुत्त भंते निरोध समाधीमध्ये बसलेले असतात, म्हणजे सात दिवसापर्यंत निरोध समाधी असते असं म्हटलं आहे. आणि सात दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारचं अन्नपान अन्नपाणी न घेता केवळ आपल्या जे प्रीतिसुख आहे या प्रीतिसुखामध्ये निरोध समाधीमध्ये बसत असतात. आणि सारीपुत्त भंते निरोध समाधीमधून सातव्या दिवशी उठत असतात. तर सातव्या दिवशी उठल्यानंतर असं म्हटलं आहे की जेव्हा निरोध समाधीमधून जे काही भिक्षू उठत असतात त्या दिवशी त्या क्षणी ज्यांनी कोणी भगवंताला असेल किंवा भिक्षूंना असेल भोजन जर जर दिलं असेल तर त्या भोजनाचं पुण्यबल त्याला अगदी चोवीस घंट्यामध्ये ते प्राप्त होत असते असं म्हटलं आहे. आणि त्यामुळे सारीपुत्त भंते विचार करतात की आज मी कोणावर अनुग्रह करावा, आज मी कोणावरती अनुकंपा करावी, आज मी कोणाला भोजनाची संधी द्यावी, अशा प्रकारे ते विचार करतात आणि आपल्या प्रचित्त ज्ञानाने जाणतात की आज मला कोण भोजन देऊ शकतो. प्रचित्त ज्ञानाने जेव्हा जाणतात तर ते बघतात की अरे आज आपल्याला पूर्णाकडे भोजन प्राप्त होणार आहे. आणि सारीपुत्त भंते सकाळी सकाळी जिथे पूर्ण म्हणजे शेती नांगरण्याचं कार्य करत असतो तिथे जात असतात. सारीपुत्त भंतेला बघितल्याबरोबर त्याच्या मनामध्ये अत्यंत प्रसन्न भाव उत्पन्न होतो, श्रद्धा उत्पन्न होते आणि लगेच तो सारीपुत्त भंतेना वंदन करतो, प्रणाम करतो. आणि एवढ्या सकाळी सकाळी भंतेना आपण काय दिलं पाहिजे, कारण भंते तर आले आहे पण आपल्याकडे तर देण्यासाठी काहीच नाही आहे, काय दिलं पाहिजे? तर तो विचार करतो की आता सकाळी सकाळी भंतेना काय आवश्यक असेल आणि आवश्यक वस्तू म्हणून तो भंतेना एका झाडाची काडी तोडत असतो. झाडाची काडी तोडतो आणि ती काडी भंतेंना दात घासण्यासाठी देत असतो. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये दात आहे ना, लिंबाची काडी असेल, बावळीची काडी असेल, आवळ्याची काडी असेल, या झाडाच्या काड्याने म्हणजे दात घासले जात असत. आणि भिक्षू हाताने काय तोडू शकत नाही, कारण झाडं तोडणे हे भिक्षूंना निषेध आहे आणि त्यामुळे ते स्वतः तोडतात आणि स्वतः तोडून त्यांना ती काडी देत असतात. भंते त्या काडीने दात घासतात आणि भंतेंच्या पात्रामध्ये तो पाणी टाकत असतो. भंते फ्रेश होतात आणि एका झाडाखाली पुन्हा ध्यान साधनेला बसत असतात. ध्यान साधनेला बसल्यानंतर हा श्रम करत असतो, हा आपलं काम करतो. इकडे पूर्णाची पत्नी अत्यंत प्रसन्न चित्ताने म्हणजे भोजन बनवत असते, कारण आपल्या पतीला भोजन बनवायचं आहे. अत्यंत प्रसन्न चित्ताने ती भोजन बनवते आणि वेळ होते तर घाईघाई पुन्हा ती भोजना भोजन घेऊन आपल्या पतीकडे शेतामध्ये येत असते. तर सारीपुत्त भंते जाणतात की पुण्यची पत्नी होऊ शकते असं की दुसऱ्या दिशेने जाईल आणि तिचं पुण्यक्रम आज होणार नाही. तर भंते झाडाकडून उडतात आणि ज्या दिशेने पूर्णाची पत्नी असते येत असते अगदी त्या दिशेने भंते सुद्धा जात असतात. रस्त्यामध्ये सारीपुत्त भंतेंना ती बघते आणि सारीपुत्त भंतेंना बघितल्याबरोबर तिच्या मनामध्ये एका क्षणामध्ये श्रद्धाभाव उत्पन्न होतो. ती अशा प्रकारे विचार करते की अरे, सारीपुत्त भंते भगवंताचे अग्रश्रावक महाप्रज्ञावान भिक्षू माझ्या समोर आहेत. आम्ही तर खूप गरीब आहोत, आम्ही अकिंचन आहोत, आम्ही दुसऱ्यांकडे कार्य करतो आहे आणि कधीतरी आम्हाला अशा प्रकारची संधी उपलब्ध होते. आज मात्र योगायोग आहे. आपल्या साध्या भाषेमध्ये आज योगायोग आहे, आज कुशल कर्म पुण्यकर्म आहे. म्हणजे सारीपुत्त भंते समोर आहेत, वेळ सुद्धा योग्य आहे आणि माझ्याकडे भोजन सुद्धा बनवलेलं आहे. तर हे भोजन मी का भंतेना दान करू नये? एका क्षणामध्ये तिच्या मनामध्ये भाव उत्पन्न होते. कारण ती विचार करते की कधी कधी आपल्या आपल्याकडे असा प्रसंग येत नाही, आपल्याकडे भोजन नसते, कधी कधी भंते येतात तर कधी कधी आपली इच्छा सुद्धा नसते आणि सारीपुत्त भंते सारखे महान भिक्षू सुद्धा लाभणं अत्यंत दुर्लभ अशी गोष्ट आहे. तर ती विचार करते की ह्या तिन्ही गोष्टीचा संयोग आलेला आहे, या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या आहे. कारण भगवंत म्हणतात की दान देणे, मनामध्ये इच्छा असणे आणि वस्तू असणे ह्या आणि घेणारा व्यक्ती असणे, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी जर एकत्र आल्या तर कुठल्याही प्रकारचं दान कर्म पुण्य होऊ शकते. आणि लगेच ती भंतेंना थांबवते की भंते थांबा, भोजनदान आपणास द्यायचं आहे. भंते थांबतात आणि ते आपल्या पतीसाठी बनवलेले जे भोजन असते बघा, ते सर्वच्या सर्व भोजन पात्रामध्ये ती टाकण्याचा प्रयत्न करते. तर त्याच्या पूर्वी तिच्या मनामध्ये एक असा विचार पुन्हा उत्पन्न होतो. ती असा विचार करते की हे भोजन मी माझ्या पतीसाठी बनवलेलं आहे आणि माझ्या पतीसाठी बनवलेलं भोजन जर हे भोजन मी जर भंतेंना दिलं तर माझे पती उपाशी राहतील किंवा कदाचित असं होऊ शकते मी त्यांच्यासाठी पुन्हा भोजन बनवेल पण ते माझ्याकडे रागावतील किंवा मला मारतील किंवा अपशब्द बोलतील, असाही ती विचार करते. पण ती म्हणते की जाऊ द्या, जे काही असेल ते होणारी घटना तर होईल, परंतु आता या क्षणी माझ्या चित्तामध्ये जो भाव आला आहे तो मी पूर्ण करणार आहे. आणि लगेच भंतेंच्या पात्रामध्ये ती भोजन टाकत असते. अर्ध भोजन टाकल्याबरोबर भंते पात्र म्हणजे पात्रावरती हात लावतात. तर तेव्हा ती म्हणते की भंते असं नका करू, हे फक्त एकाच व्यक्तीचं भोजन आहे आणि सर्वच्या सर्व भोजन माझी देण्याची इच्छा आहे भंते, आपण या सर्वच्या सर्व भोजनाचा आपण स्वीकार करावा आणि आम्ही ज्या जीवनामध्ये ज्या दुःखामध्ये जीवन जगत आहोत भंते, तर ते सर्व प्रकारचं दुःख आमचं नष्ट हो, नाहीसं हो, अशा प्रकारची मंगलमैत्रीची भावना तुम्ही आमच्या प्रती करा. तर भंते म्हणतात की तुझं मनोरथ पूर्ण हो, तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो. आणि भंते तिला आशीर्वाद देतात आणि निघून जात असतात. त्या क्षणी ती विचार करते की आता तर पतीला भोजन बनवायचं आहे. पुन्हा घरी रिटर्न येत असते आणि पुन्हा घाईघाईने पतीसाठी भोजन बनवते. पतीसाठी भोजन बनवल्यानंतर इकडे पुन्हा म्हणजे खूप थकून जातो, भोजनाची वेळ टळून गेलेली असते आणि ती बांधावरती येते. तो झाडाखाली झोपलेला असतो कारण त्याला भरपूर वेळ झाला असतो. आणि बांधावरती आल्यानंतर ती विचार करते की जर समजून घ्या माझ्या पतीने अपशब्द बोलला, मला शिव्या दिल्या किंवा काही असं वेगळं बोलले तर मी जे केलेलं पुण्य आहे तर ते पुण्याचा लाभ काही मला होणार नाही. आणि त्यामुळे बांधावरूनच ती आपल्या पतीला आवाज देते की स्वामी, मला भोजनासाठी उशीर झालेला आहे. म्हणजे कोणत्या कारणाने भोजनासाठी उशीर झाला हे मी तुमच्या जवळ आल्यानंतर तुम्हाला सांगणारच आहे, परंतु तुम्ही आजच्या दिवशी मला अपशब्द बोलू नका, माझ्यासोबत तुम्ही भांडू नका किंवा कुठल्याही प्रकारे तुमच्या चित्तामध्ये माझ्या प्रती राग, द्वेष, लोभ, मोह असा कुठलाही विकार तुमच्या चित्तामध्ये उत्पन्न होऊ देऊ नका. मी तुम्हाला आल्यानंतर सर्व काही सांगणार आहे. पुन्हा सुद्धा थकलेला असतो, तो म्हणतो मी काही बोलणार नाही, तू ये आणि आल्यानंतर भोजन करण्याच्या पूर्वी मग सांग म्हणते तुला उशीर का झाला. तर ती सांगते, कारण हा सुद्धा अत्यंत प्रसन्न असतो. हा म्हणतो की मला तुला सुद्धा एक गोष्ट सांगायची आहे, परंतु पहिले तू गोष्ट सांग, कारण तू सांगणार होती. तर ती म्हणते की बघा येताना मला म्हणते सारीपुत्त भेटले, भगवंताचे अग्रश्रावक, आणि मी बघा अत्यंत प्रसन्न चित्ताने माझ्या चित्तामध्ये अशी भावना उत्पन्न झाली की भंतेंना आपण दान दिलं पाहिजे, आणि क्षणामध्ये मी भंतेंना तुमच्यासाठी जे भोजन बनवलं होतं ते सर्वच्या सर्व भोजन मी भंतेंच्या पात्रामध्ये टाकलेलं आहे. असं म्हटल्याबरोबर पुन्हाचं संपूर्ण शरीर अत्यंत रोमांच होत असते, त्याचा आनंद उत्पन्न होतो त्याच्या शरीरामध्ये, आणि क्षणामध्ये तो सीमित हास्य करतो आणि तो म्हणतो की भार्या तू किती पुण्यवान आहे, तू किती चांगलं कर्म केलं, तू किती कुशल कर्म केलं. सारीपुत्त म्हणते सकाळी माझ्याकडे आले होते, मी त्यांना दात घासण्यासाठी काडी दिली, मी पाणी दिलं, आणि त्या क्षणी माझ्या चित्तामध्ये असा भाव उत्पन्न झाला होता की जर माझ्याकडे जर काही असतं तर मी भंतेंना दान दिलं असतं. भार्या तू जणू माझ्या चित्ताला जाणलं, माझ्या मनाला जाणलं आणि माझ्या मनाला जाणून तू भंतेंना दान केलं. साधू साधू साधू, या दान पुण्यामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. अशा प्रकारे अत्यंत प्रसन्न चित्ताने तो आपल्या पत्नीच्या दानाच्या अनुमोदनामध्ये सहभागी होत असतो. कारण दानाच्या अनुमोदनामध्ये सुद्धा आपण सहभागी होणं अत्यंत पुण्यकर्म असते, अत्यंत कुशल कर्म असते. तर दानाच्या अनुमोदनामध्ये जर आपण सहभागी झालो नसेल, नाहीतर कधी कधी असं होते की <clears throat> मनुष्यांना काही घेणं देणं नसते. वास्तविक पाहता कोणी दान पुण्य करत असेल, कोणी कुशल कर्म करत असेल, इतरांना कुठल्या प्रकारचं काही घेणं देणं नाही, तरी सुद्धा कधी कधी काही काही मनुष्यांच्या मनामध्ये अकुशल विचार उत्पन्न होतो. जसं मल्लिका राणीने जेव्हा भगवंताला अदृश्य दान दिलं होतं, तर त्या दान उत्सवामध्ये राजाचे दोन सेनापती असतात, एक दोन सेनापती असतात, एक कन्न आणि एक जुन्न अशा प्रकारे त्यांचं नाव असतं. तर त्यापैकी एक सेनापती असा विचार करतो की राजा किती पुण्यवान आहे, राजा किती धनवान आहे, आज राजाने बघा एवढ्या मोठ्या भिक्खू संघाला भोजनदान दिलं, एवढं मोठं दान पुण्य केलं, खरोखर राजा फार धनवान आहे. इतर लोकांना सुद्धा या दान पुण्यामध्ये राजाने सहभागी करून घेतलं, किती महान पुण्य स्वतः केलं आणि इतरांना सुद्धा त्या दान पुण्यामध्ये सहभागी त्याने करून घेतलं. अशा प्रकारचा एक व्यक्ती विचार करतो. दुसऱ्या प्रकारचा व्यक्ती असा विचार करतो की राजा किती मूर्ख आहे, राजा किती अडाणी आहे, राजाला काय गरज होती एवढ्या भिक्षूंना भोजनदान द्यायची, एवढ्या भिक्खू संघाला भोजनदान द्यायची, राजा राज्यावरती आता केवढा बोजा पडणार आहे, हा राजा केवळ मूर्ख आहे. आणि ज्याप्रमाणे एखाद्या गायीच्या पाठीमागे हंबरडा फोडत तिचं वासरू येत असते, अगदी तशा प्रकारे राजाच्या पाठीमागे श्रमण गौतम हे येत असतात. म्हणजे श्रमण गौतम बोलतात, अशा प्रकारे प्रवचन करतात, तर अशा प्रकारे तो बोलतो आणि दोन्ही बघा अशा प्रकारचे विचार करतात. म्हणजे वास्तविक पाहता पहिल्याने जो कुशल विचार केला, चांगला विचार केला, पुण्य विचार केला, त्याला तशा प्रकारचा लाभ होतो. वास्तविक पाहता त्याला दुसऱ्याला अकुशल विचार करण्याचा काही संबंध नव्हता, कारण त्याने काय त्याच्यामध्ये काही दिलेलं नव्हतं. पण तरी सुद्धा कधी कधी मनुष्यांच्या चित्तामध्ये असा विचार उत्पन्न होत असतो, त्या पुण्यकर्माशी, त्या कुशल कर्माशी, त्या दान कर्माशी मनुष्यांना काही घेणं देणं नसते, तरी सुद्धा मनुष्य कधी कधी बघा जे अकुशल कर्म करणारे लोक असतात, पापी असतात, दुराचारी असतात किंवा त्यांचं चित्त अकुशल कर्मामध्ये रममान असते, अशा प्रकारचे लोक बघा कधी कधी असा विचार करतात. आणि त्यामुळे पत्नीचं सुद्धा म्हणजे दानामध्ये अनुमोदन असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे पती जर समान, भगवंत असे म्हणतात की समान विचाराचे पती पत्नी मिळणं अत्यंत दुर्लभ अशी गोष्ट आहे, अत्यंत कठीण गोष्ट आहे. म्हणजे समान दान कर्म करण्यामध्ये, समान शील पालन करण्यामध्ये आणि समान समाधीचा अभ्यास करण्यामध्ये, या तीन कर्मामध्ये समान पती पत्नी जर असतील तर तिथे अनंत आणि असीम असं पुण्य होत असते. कधी कधी बघा पत्नीच्या मनामध्ये दान पुण्य करण्याची इच्छा असते तर पतीच्या मनामध्ये नसते, कधी कधी पतीच्या मनामध्ये असते तर कधी कधी पत्नीच्या मनामध्ये नसते. शील पालन करण्याची कधी कधी पतीच्या मनामध्ये इच्छा असते तर पत्नीच्या मनामध्ये नसते, कधी कधी पत्नीच्या मनामध्ये असते तर पतीच्या मनामध्ये नसते. प्रज्ञेचा अभ्यास करणे सुद्धा कधी पतीच्या असते तर कधी पत्नीच्या नसते. म्हणजे हे तीनही गुण समान एकत्र येणे, समान विचाराचे पती पत्नी लाभणे अत्यंत दुर्लभ अशी गोष्ट आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि ज्या लोकांच्या जीवनामध्ये हे समान गुणाचे पती पत्नी लाभत असतात तर त्यांच्या जीवनामध्ये असीम आणि महान असं पुण्यकर्म कुशल कर्म होत असते. अनंत पुण्याने आपल्याला अशा प्रकारचा पती सुद्धा लाभत असतो आणि अशी पत्नी सुद्धा आपल्याला लाभत असते. त्यामुळे समान विचार पाहिजे भगवंत असे म्हणतात. म्हणजे समान विचार जर असतील तर आपण दान पुण्य प्रसन्नचित्ताने करू शकतो, आपण शील पालन प्रसन्नचित्ताने करू शकतो आणि प्रज्ञेचा अभ्यास सुद्धा आपण अत्यंत प्रसन्नचित्ताने करू शकतो. पूर्णाने पूर्णाच्या पतीने जे दान केलं तर त्या दानामध्ये पूर्णाने सुद्धा अत्यंत प्रसन्नचित्ताने, आनंदी चित्ताने त्या ठिकाणी सहभाग बघा नोंदवलेला आहे. आणि अशा प्रकारे साहित्यामध्ये बघा उल्लेख आहे की जेव्हा ते भोजन ग्रहण करतात, भोजन ग्रहण केल्यानंतर पूर्णाला झोप लागते, पुन्हा आपल्या पत्नीच्या मांडीवरती डोकं ठेवतो आणि शांतपणे झोपी जात असतो थोड्या वेळापर्यंत.
जेव्हा झोपेतून उठतो तर असं म्हटलं की त्यांनी जेवढी काही जमीन नांगरलेली असते ती सर्वच्या सर्व जमीन सुवर्णमय बनते असं म्हटलं आहे. आणि पुन्हा तो उठतो आणि पत्नीला म्हणतो की अरे हे बघ कसं चकाकत आहे, काय आहे? तर ते जातात तर ती संपूर्ण भूमी असं म्हटलं की सुवर्णमय बनत असते. आणि सुवर्णमय भूमी बनल्यानंतर जे पात्र त्यांनी आणलेलं असतं केवळ त्या पात्रामध्ये ते सोनं भरतात आणि राजाकडे घेऊन जातात. राजाला सांगतात की महाराज अशा अशा प्रकारची घटना म्हणजे घडलेली आहे. राजा म्हणतो की तुम्ही काय केलात, म्हणजे कुठलं कर्म केलं, कोणत्या प्रकारचं कुशल कर्म पुण्यकर्म तुम्ही केलं, या कुशल कर्माची घटना अशा प्रकारे घडली, हा प्रताप घडलेला आहे. तर ते म्हणतात की आम्ही सकाळी सारीपुत्त भंतेंना भोजनदान दिलं होतं. तर असं म्हटलं आहे की सारीपुत्त भंतेंना जे भोजनदान दिल्यामुळे त्यांना तात्काळ ज्याला दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म असं भगवंतांनी म्हटलं आहे. दानाचे काही प्रकार भगवंतांनी सांगितले. दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म भगवंत असे म्हणतात, जे की तात्काळ फळ मनुष्याला प्राप्त होत असते. कधी कधी उपपज वेदनीय कर्म असते, कधी कधी अपरिहार्य वेदनीय कर्म असते आणि कधी कधी अहोसी कर्म असते. कधी कधी तात्काळ फळ मिळते आपल्याला, बरोबर, म्हणजे कर्म केल्याबरोबर आपल्याला फळ मिळत असते, त्याला दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म असं म्हटलं आहे. उपपज वेदनीय कर्म म्हणजे काही वेळानंतर त्या कर्माचं फळ आपल्याला प्राप्त होत असते. आणि अपरिहार्य वेदनीय कर्म म्हणजे काही वर्षानंतर काही काळानंतर त्याचं कर्म आपल्याला प्राप्त होत असते. आणि कधी कधी अहोशी कर्म असतात की अहोशी कर्म आपल्याला कधी चांगलंही होत नाही त्याचा आणि वाईटही होत नसते, अशा प्रकारचे कर्म असतात. तर दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म अशा प्रकारचं असतं. जसं की तुम्ही उदाहरण म्हणून आता तुम्ही भोजनदान दिलं, ऐक, म्हणजे भोजनाच्या पूर्वी ज्याला समजा एखाद्या व्यक्तीला भूक लागली असेल, म्हणजे भुकेने तो व्याकुळ आहे आणि व्या भुकेने व्याकुळ असणारा व्यक्ती त्याचा चेहरा कसा असतो, अप्रसन्न असतो, ऐक ना, दुःखी असतो, कारण भूक लागलेली असते ना. भुकाला रोग म्हटलं भगवंताने, जिगचा परमारोगा भगवंताने म्हटलाय. भूक म्हणजे हा रोग आहे मनुष्याला लागलेला आणि अन्न त्यावरती औषध आहे. जर समजा मनुष्य भुकेला जर असेल तर तो बेचैन असतो, नर्वस असतो आणि भोजन केल्याबरोबर कसा होते मनुष्य, एकदम प्रसन्न होतो, एकदम आनंदी होतो. का? कारण त्याला भोजन अन्न त्याच्या पोटामध्ये पडलेलं असतं. याला दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म असं म्हटलं आहे. म्हणजे भोजन केल्याबरोबर अगदी पहिला घास जेव्हा आपण घेत असतो त्याच्या पूर्वीच भोजनाचा ताट जरी समोर आला असेल तरी सुद्धा मनुष्याला प्रसन्न होतो, अरे हा अभि मिल गया है की नाही, आता म्हणजे भूक आता संपणार आहे असं एक क्षणामध्ये वाटते. म्हणजे पाहिल्याबरोबर प्रसन्न होणे आणि पोटामध्ये गेल्यानंतर मग तो प्रसन्नता लाभत असते, त्याला दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म भगवंताने असं म्हटलं आहे. तर राजा म्हणतो की मी तुझ्यासाठी काय करू शकतो? तर तो म्हणतो महाराज संपत्ती घेऊन या तुम्ही. असं म्हटलं की असंख्य गाड्या ती संपत्ती सोनं आणण्यासाठी पाठवल्या जातात. तर ते सेवक उचलतात आणि उचलल्यानंतर असं म्हणतात की ते माती होत असते. पुन्हा सेवक सगळे वापस येतात. राजाला म्हणतात की महाराज तिथं सोनं नाही, तिथं सर्व माती आहे. तर राजा हुशार असतो, अत्यंत बुद्धिवान असतो. तो म्हणतो की तुम्ही काय म्हणून ते उचलत होते? तर आम्ही असं म्हणतो की राजाची संपत्ती आहे. ते म्हणतात की भल्या माणसांनो, ती माझी संपत्ती थोडी आहे, ती तुम्ही संपत्ती ही पूर्णाची आहे. तुम्ही असं म्हणा ही पूर्णाची संपत्ती आहे. आणि ते पुन्हा जातात असं म्हटलं आहे. आणि सर्वच्या सर्व ते घेऊन येतात. ते पुन्हा जातात, सर्वच्या सर्व घेऊन येतात. ती सर्व संपत्ती अशी नगरामध्ये एकत्र केली जाते आणि राजा विचारतो की एवढी धनसंपदा कुणाकडे आहे का? तर म्हणतात की कुणाकडे नाही आहे. मग पूर्णाचा काय, पूर्णाचा पूर्णाला सन्मान दिला पाहिजे, पूर्णाचा आदर केला पाहिजे. आणि राजा त्याला म्हणतो की हा आपल्या नगराचा श्रेष्ठी म्हणून त्याचा त्याला सन्मान दिला जातो. कारण श्रेष्ठी पद पूर्वीच्या काळामध्ये बहुमानाचं पद मानलं जातं. राजाच्या नंतर जर सन्मानाचा व्यक्ती कोणी असेल तर तो श्रेष्ठी आणि महाश्रेष्ठी असायचे. तर त्याला श्रेष्ठी पद बहाल केलं जातं. पुन्हा राजा त्याला एक जागा देत असतो आणि जागा दिल्यानंतर घर बांधण्यासाठी जेव्हा ते घर ते पूर्वश्रेष्ठीचं घर असते तर त्या घराचा पाया खोदत असताना तिथे सुद्धा असंख्य प्रकारे धनाचा साठा प्राप्त होत असतो असं म्हटलं आहे. आणि विपुल धनसंपदा त्या श्रेष्ठीला अर्थात पुण्याला त्या ठिकाणी प्राप्त होते. पुण्य विचार करतो, एवढं परिवर्तन कशा प्रकारे झालं, एवढा लाभ मला कशा प्रकारे झाला? तर तो म्हणतो केवळ मी भंतेंना भोजनदान दिल्यामुळे हा सर्व प्रकारचा लाभ मला प्राप्त झाला. आणि तो भगवंताकडे जातो, भगवंताला प्रणाम करतो, विनंती करतो आणि सात दिवसापर्यंत तो सप्त महोत्सव करत असतो. त्या उत्सवामध्ये राजाला सुद्धा तो सहभागी करत असतो. त्या उत्सवामध्ये अनाथ पिंडकाला तो सुद्धा सहभागी करत असतो. त्या उत्सवामध्ये सर्व प्रकारे जे काही त्यांचे अपतेष्ट असतात, नातेवाईक असतात, नातेबंधू असतात, या सर्वांना त्या ठिकाणी त्या दानाचा उपभोग करण्यासाठी त्या दानोत्सवामध्ये तो सहभागी करून घेत असतो. भगवंत जेव्हा दानाचं अनुमोदन करत असतात पूर्णाच्या त्या उपोसथ म्हणजे सप्त महोत्सवाचं, तर भगवंत त्या ठिकाणी हे चार प्रकारच्या दानाचा भाग उल्लेख करत असतात. म्हणजे दिठ्ठधम्म वेदनीय कम, उपपज वेदनीय कम, अपरिहार्य वेदनीय कम आणि अहोसी कम या चार प्रकारच्या दानाच्या संदर्भामध्ये भगवंत विस्ताराने उपदेश करतात. आणि पूर्णाला एवढा लाभ का झाला, कशामुळे झाला? तर पूर्णाने जे काही कुशल कर्माने म्हणजे अत्यंत प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने पूर्ण आणि पूर्णाच्या पतीने जे काही दान पुण्य प्राप्त केलं तर त्या दान पुण्याच्या असीम कुशल कर्मामुळे त्यांना तशा प्रकारचा लाभ झाला. कारण मनुष्याची चेतना अत्यंत महत्वपूर्ण आहे. चेतनाहं कमंग भिक्कवे असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे तुमच्या मनाची मानसिकता जशी असेल, जे तुमचं मन प्रसन्न असेल, आनंदी असेल, प्रमुदित असेल आणि प्रसन्न चित्ताने जेव्हा आपण एखादं कर्म करत असतो तर त्याचा असीम लाभ आपल्याला प्राप्त होत असतो. कधी कधी आपल्या मनामध्ये शंका कुशंका सुद्धा येऊ शकते की जमीन सुवर्णमय कशी काय झालेली आहे. तर भगवंत असे म्हणतात की हा प्रसंग अन्य लोकांच्या मनामध्ये म्हणजे अन्य लोकांसाठी नाही आहे. तर संसारामध्ये असे काही लोक, दोन तीन उदाहरण भगवंताने सांगितले की त्यांना त्या दिठ्ठधम्म वेदने कर्माचा लाभ झाला. जसं की पूर्ण आहे, पूर्णाला सुद्धा लाभ झाला होता. एक साटक नावाचा ब्राह्मण आहे, त्यांना सुद्धा लाभ झाला होता. असे एक दोन उदाहरण बौद्ध साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे सर्वांसाठी काही ठरलेलं नसतं, तर त्यांचं पूर्वकर्म असते आणि त्या पूर्वकर्माच्या बलाने त्यांना तशा प्रकारच्या गोष्टी प्राप्त होत असतात. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की मनुष्य जेव्हा प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने पुण्यकर्म करतो, दान कर्म करतो, कुशल कर्म करतो, शीलाचं पालन करत असतो, प्रज्ञेचा अभ्यास करत असतो, सातत्याने आपण आपल्या जीवनामध्ये दान कर्म करावं. जेव्हा जेव्हा संधी आपल्याला उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा आपण शील पालन सातत्याने केलं पाहिजे. चार उपवास शीलाचं अनुसरण सुद्धा आपण केलं पाहिजे. सातत्याने आपण प्रज्ञेचा अभ्यास केला पाहिजे. आनापानसतीची भावना असेल, विपश्यनेची भावना असेल, आपल्या मनाला परिशुद्ध करण्यासाठी, आपल्या मनाला निर्मळ करण्यासाठी ध्यान भावना, चिंतन मनन करणं अत्यंत गरजेचं आहे. सदा सर्व काळ आपण मंगलमैत्रीची भावना सुद्धा केली पाहिजे. जेव्हा जेव्हा संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा आपण धम्मश्रवण केला पाहिजे. म्हणजे जेवढे काही कुशल कर्म, पुण्यकर्म आपल्याला करता येत असतील तेवढे कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपल्या मनातील राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या या सर्व प्रकारच्या विकाराला जर आपल्याला नष्ट करायचं असेल तर सातत्याने आपल्या कायला परिशुद्ध करावं, वाचेला परिशुद्ध करावं आणि मनाला परिशुद्ध करून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये सोनवणे परिवाराने अत्यंत श्रद्धेने एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने सोनवणे परिवारांना व तुम्हा सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.